नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण ब्लाऊज कटिंगचा किंवा शिलाईचा व्हिडिओ न बघता मशीनची सर्व्हिसिंग कशी करायची. आपली जर मशीनची शिलाई व्यवस्थित येत नसेल, इथं गच्च झाला असेल आणि शिलाई व्यवस्थित येत नसेल, अडकत अडकत येत असेल, त्यावेळेस आपला इथं कचरा अडकलेला असतो, इकडल्या साईडला कचरा अडकलेला असतो, व्यवस्थित आपली शिलाई येत नाही तर मशीनची सर्व्हिसिंग करायची असते आपल्याला. बाहेर जर गेलं तर खूप पैसे घेतात, वेळही जातो आपला. एखाद्या वेळेस आपल्याला अर्जंटमध्ये ब्लाऊज शिवायचा असतो आणि त्यावेळेस आपण घरच्या घरी मशीनची सर्व्हिसिंग कशी करायची, त्यामुळं आपला वेळ वाचतो, पैसा वाचतो. त्यामुळं आपण कसं करायचं ते बघूयात. एकदम मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने इथं लगेच असं सांगणार आहे. तर मी इथं मशीनची सर्व्हिसिंग करणारच होते. जास्त दिवस आपण मशीन वापरली नाही तरीही कचरा अडकू शकतो. रेग्युलर मशीन वापरत असाल तर ब्लाऊजचे धागे, धूळ वगैरे जाऊन बसू शकते, त्यामुळं आपली मशीन व्यवस्थित चालत नाही. तर मला तो प्रॉब्लेम होत होता, चला म्हणलं आपण एक व्हिडिओही तयार करूयात. अगोदर आपण सर्वात अगोदर इथला आपण कचरा तयार काढून घेऊया. हे जे आहे ते आपण सरकवून घेऊया इकडच्या साईडला. अगोदर आपण हे काढू आणि त्याच्यानंतर आपण इथं मी नट वगैरे डिले करून घेतलेले आहे. हे नट जे आहे ते आपल्याला हे शटलवरती करायचं आहे, सुईवरती करायची आणि हे जे आहे ते आपल्याला व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. हे बघा, ह्यालाही धूळ लागलेली आहे आपली. हे आपण हे काढलेलं आहे. तर हे इकडल्या साईडला फक्त सरकवून घ्यायचं आहे, पूर्ण काढायचं नाही. त्याच्यानंतर खालची जी आपण डब्बी आहे लावलेली बॉबिन, तिथं काढून ठेवूया. त्याच्यानंतर बघा आता आपण इथं बघूयात आपल्या इथं कचरा किती अडकलेला आहे, हे आपल्याला लगेच इथं लक्षात येईल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, लागणार काय आपल्याला एक ब्रश लागणार आहे. त्या ब्रशच्या सहाय्याने आपण हे नट आहे ते आपले व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. अगोदर हरवू द्यायचं नाही. ब्रशच्या सहाय्याने आपल्याला इथलं जे आहे ते पुसून घ्यायचं आहे. मी तुम्हाला इथं दाखवते बघा किती भरपूर असा इथं कचरा जमा झालेला आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, हवेने कचरा त्यामध्ये बसू शकतो. आपण आता असा एक ब्रश ठेवून द्यायचा आहे आपल्या मशीनसाठी, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण मशीनची सर्व्हिसिंग करू त्यावेळेस तोच ब्रश आपल्याला वापरता येतो, त्यामुळे तो व्यवस्थित ठेवून द्यायचा. आता बघा आपण इथं व्यवस्थित साफ केलेला आहे. तर आता आपण एखादी मोठी पिन घ्यायची आहे आणि ती पिनने इथला आतला कचरा आपल्याला व्यवस्थित असा काढायचा आहे. ब्रशच्या सहाय्याने काढता येत नाही तर मग अशा प्रकारची मोठी जी टाचण असते आपली, त्याच्याने आपल्याला इथं जो अडकलेला कचरा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता इथं सुई आतमध्ये जाऊ द्यायचं नाही, बघू शकता तुम्ही हा आपल्याला कचरा असा इथं असा निघत आहे. तर बघू शकता इथं बघा हा आपला असा कचरा बाहेर येत आहे इथून. तर हे पिन शिवाय व्यवस्थित येणार नाही, ब्रश आतमध्ये आपला इथं व्यवस्थित असा जाणार नाही. तर अशा पद्धतीनं दोन जे इथं खाचा असतात त्या खाचीमधून असं पिनीनं आपल्याला इथं करून स्वच्छ करून घ्यायचं आहे इथलं. आता इथलं स्वच्छ करून झाल्यानंतर खालच्या बाजूने आपल्याला हात घालायचा आहे आणि खालच्या साईडच्या हाताच्या साईडने आपल्याला इथलं जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्ही पूर्ण मशीनही काढून खाली व्यवस्थित ठेवून हे करू शकता, पण असंही आपण स्वच्छ करू शकतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने मशीन थोडीशी फिरवायची आहे. फिरवताना आपण इथं हात लावायचा नाही, कारण सुई आपली तिथं आहे, आपण सुई काढलेली नाही, त्यामुळं आपण मशीन फिरवताना सुई तिथं हात लावायचा नाही आणि ब्रशही लावायचा नाही, म्हणजे आपली मशीन आहे ती सुई मोडू शकते अडकल्यामुळं आणि हातालाही आपल्या इजा होऊ शकते, म्हणून ती आपण काळजी घ्यायची आहे मशीन हा फिरवताना. आणि मशीनला तेल करायचं आहे तुम्हाला, तुम्ही रेग्युलर नाही केलं तरी 8 दिवसातून 1-2 वेळेस तरी तुम्हाला मशीनला तेल करायचं, म्हणजे आपली मशीन आहे ती व्यवस्थित राहते. काय काय मैत्रिणी काय करतात तर फक्त स्वतःचे ब्लाऊज शिवतात, त्यावेळेस मशीन रेग्युलर त्यांची वापरली जात नाही, त्यावेळेस ते तेल करत नाही. ज्यावेळेस शिवायचं त्यावेळेस मग मशीनला प्रॉब्लेम येतो खूप सारा. म्हणून तुम्ही एक 8 दिवसातून एक वेळेस नाही जरी ब्लाऊज तयार करत असाल तुम्ही तरी मशीनला तेल करून थोडंसं मशीन थोडंसं शिलाई करा मशीनवरती, म्हणजे मशीनचे पार्ट जे आहे ते एकदम असे गंजल्यासारखे होणार नाहीत आणि कोरडे पडणार नाहीत. आता इथलं आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला हे जे आहे ते लावून घेऊयात आपण आणि मग आपण वरच्या साईडचं तयार करूया. बघा व्यवस्थित असं आपलं लावून घ्यायचं आहे आणि हे आहे ते सरकावून घ्यायचं आहे आपल्याला. हे व्यवस्थित असे फिट करून घ्यायचे आहेत. गच्च बसवायचं म्हणजे हलणार नाही आपलं हे. आता हे झालेलं आहे. तर आता आपल्याला इथलं काढायचं आहे. मी अगोदरच इथं हे ढिल्लं करून घेतलेलं आहे.
इथे तर खूप सारा कचरा जमा होतो आपला. तर बघा हे नट हे आहेत व्यवस्थित ठेवायचे. हे काढल्याच्या नंतर आता तुम्ही इथं बघू शकता, मी तुम्हाला एकदम झूम करून दाखवते. खूप सारा आपला तिथं कचरा जमा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला हा कचरा आता व्यवस्थित असा हे करायचा आहे. त्यामुळं आता आपण काय करायचं आहे, हे जे आहे ते ब्रशनं स्वच्छ करून घ्यायचं आहे. इतका कचरा जमा होत असेल हे बघा. खूप दिवस झाला मी मशीनची सर्व्हिसिंग केली नव्हती. मी नेहमी घरच्या घरीच मशीनला सर्व्हिसिंग करते, पण उन्हाळ्यामुळं कचरा खूप सारा असं जमा झालेला आहे. आणि मी मशीनला तेल करते म्हणून मशीन जी आहे ती पूर्ण ओली ओली दिसत आहे, कारण आपण नेहमी तेल करत राहायचं. तेल केल्यामुळं आपली मशीन आहे ती व्यवस्थित चालते आणि खराब होत नाही. कचरा जरी थोडासा जमा झालेला असेल, बघू शकता तुम्ही किती एकदम असं पद्धतीने आपल्याला बघा आपला ब्रश एकदम स्वच्छ होता आणि आता कसं झालेलं आहे, कारण इथं आपण व्यवस्थित असं स्वच्छ करून घेत आहोत आता. तर एकदा तुम्ही अशा पद्धतीने मशीनची सर्व्हिसिंग करून बघा, तुमचं मशीन आहे ती रिपेरी म्हणजे बाहेर नेण्याची गरज पडणार नाही. नेहमी आपण घरच्या घरी जर आपल्या एखाद्या वस्तूची काळजी घेतली तर ती वस्तू आपली खराबच होत नाही. म्हणजे कुठलीही वस्तू असू द्या, तर मशीन ही आपली खूप महत्त्वाची असते आपल्याला. त्याच्यावरती आपण काम करतो, ती व्यवस्थित चालली पाहिजे. त्यासाठी बघा मी हेही स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता आपण हेही लावून घ्यायचं आहे. आता लावायच्या अगोदर इथलं हे आतमधलं जे आहे ते हे आपण स्वच्छ करून घेऊयात आणि आपल्याला हे असं इथं पॅक करून लावून घ्यायचं आहे आपलं. तर आणखीन दुसरे जर तुम्हाला मशीन रिलेटेड व्हिडिओ पाहिजे असतील ते मला सांगा. आपल्या चॅनलवरती आपण तसे व्हिडिओ तयार करू.
तर बघा मैत्रिणींनो, खूप छोटा व्हिडिओ होता पण खूप महत्त्वाचा होता. मी तुम्हाला इथं पूर्ण एक साईडचं जे आहे ते इथलं जे कचरा जिथं ज्या ठिकाणी बसतो मेन आहे ते आपलं मशीनचं शिलाई करताना इथंच असतं, कपडा अडकतो, कचरा इथं जर कचरा असेल तर मशीनची शिलाई जी आहे ती पुढे सरकत नाही. इथं कचरा असेल तर मशीनची शिलाई आहे ते आपली कपडा पुढे सरकत नाही, शिलाई व्यवस्थित येत नाही. कपडा अडकल्यामुळं कपडाही फाटू शकतो एखाद्या वेळेस आपल्या कस्टमरचे जर ब्लाऊज असतील तसा प्रॉब्लेम येत असेल तर. त्याच्यानंतर इथलेही कचरा काढणं गरजेचं आहे, कारण आपण तेल करत असतो, त्यामुळे इथलाही कचरा आणि इथलाही कचरा काढणं खूप गरजेचं आहे. तर परत आपण इथंही व्यवस्थित असं तेल करून घ्यायचं आहे. इथं जर कचरा अडकला असेल तोही करायचा आहे. आणि हे जे आहे ते टाईटही ठेवायचं नाही, ढिल्लंही ठेवायचं नाही. हे टेन्शन जे आहे ते म्हणजे तुमचा ब्लाऊज परफेक्ट येतो, शिलाई आपली व्यवस्थित येते. या टेन्शनमुळे जास्त टाईट असले तर दोरा तुटतो, ढिल्ला असेल तर शिलाई ढिल्ली येते. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.